नमस्कार. प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे या प्रोग्राममध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. तुम्हाला एक विनंती आहे, प्रश्नाची उत्तर तुम्हाला योग्य मिळतील, परंतु एक लक्षात ठेवा की तुमचे प्रश्न हे कमेंट बॉक्समध्ये टाकायचे आहेत. नाव, गावाच गाव कुठलं आहे आणि प्रश्न सविस्तर तुमचं नक्की द्या. आता आपण ह्या विषयाला सुरुवात करू. पहिला प्रश्न येतोय स्वाती चौगुले मिरज. सर, आमच्या प्लॉटच्या पूर्व दिशेला दहा फुटावर विहीर आहे, तर घर बांधायला चालते का? घर बांधणं इतकी सोपी गोष्ट नाही आहे. प्रत्यक्ष किंवा ऑनलाईन कन्सल्टन्सी माझी नक्की घ्या, आपण पाहून सांगू. कारण विहीर ही घराजवळ असणे हे थोडंसं दोष आहे. ते ॲक्च्युली पूर्वेत येते, आग्नेयेला येते आणि आपल्या घरापासून किती अंतरावरती ह्या सगळ्याच आपण आणि त्याची निगेटिव्हिटी किती, पॉझिटिव्हिटी हे आपण हे नक्कीच बघूयात. ऑफिसच्या नंबरला कॉल करा आणि नाव नोंदणी करा. घर बांधताना रिस्क घ्यायची नाही, वास्तुतज्ञाचा आणि योग्य वास्तुतज्ञाचा सल्ला नक्की घ्यायचा. अश्विनी चव्हाण, नवीन घराच्या ग्राउंड फ्लोअरचा प्लॅन हा चौरस हवा की आयताकृती हवा? घर आपल्याला आयताकृती चौकोनी बांधायचं आहे. वेडं वाकडं तिरकं चौकं अजिबात बांधायचं नाही. आपला ए फोर साईजचा पेपर बघा, पेपर कसा चौकोनी आहे, आयताकृती आहे. मोबाईल कसा चौकोनी आयताकृती आहे. असंच आपलं घर असणं खूप गरजेचं आहे. वैशाली हिरे, सर पार्टनरशिपमध्ये घर बांधले तर चालते का? हा प्रश्नच मला कळलेला नाही आहे. पार्टनरशिपमध्ये म्हणजे दोन भावांमध्ये घर आहे किंवा दोन पार्टनरमध्ये घर आहे. तुम्ही तुमचे लीगल <clears throat> आणि नातेसंबंध या दोन्हीचे नियम ठरवून तुम्ही घर बांधू शकता, काही प्रॉब्लेम नाही. श्रावणी महाडिक डोंबोली, सर आग्नेय दिशे दिशा हॉलच्या बाल्कनीमध्ये येत आहे, तर वास्तुपुरुष कुठे निक्षेपित करावा, हॉलमध्ये की बाल्कनीमध्ये? आग्नेय दिशा हॉलच्या बाल्कनीमध्ये ते आग्नेय दिशेमध्ये करा. कोणत्या आग्नेय दिशेमध्ये? बाल्कनीत वास्तुपुरुष स्थापन करता येत नाही, घराच्या आग्नेय दिशेला करा. मंगल लेंडघर, सर मी राहते त्या घराला उंबरठा नाही, काय करावे, मार्गदर्शन करा. आमच्याकडे स्पेशल सागवानी ओरिजिनल लाकडाचा उंबरठा मिळतो, तुम्ही मागवू शकता. तुमच्या घ उंबऱ्याचा साईज फक्त कळवा की तो किती बाय किती आहे, म्हणजे त्यानुसार तो तयार करून पाठवला जातो. त्यावर काही यंत्र रत्न काय काय स्थापन करायची ही सगळी माहिती त्याबरोबर नक्की येते. यानंतर आहे राजूबाई सातवधार, सर माझ्या मुलाच्या शिक्षणामध्ये खूप अडचणी येत आहे, त्याची मेष रास आहे, उपाय सांगा. मेष रास अग्नितत्वाची आहे, थोडीशी फायरी असते, त्यामुळे बेसिक एक लक्षात घ्या. एकदा त्याचं कुंडली आपण पाहूयात काय करता येईल ते, कुंडलीनुसार मार्गदर्शन घेऊ. ऑफिस नंबरला कॉल करा. आपण एक उपाय छोटासा सांगतो, मुलांना पूर्वेला तोंड करून अभ्यासाला बसवा. प्रज्ञावर्धन स्तोत्र हे वाचणं गरजेचं आहे.
सिद्धू फक्त नाव दिलं आहे. नमस्कार सर, मी दोन हजार अठरामध्ये फ्लॅट खरेदी केला आहे, पण वास्तुशांती केली नाही, तर कृपया सल्ला द्या की आता करू शकतो का? उमऱ्याबद्दल माहिती हवी आहे. उमरा तर घराला बसवणं खूप गरजेचं आहे. उमऱ्यावरती स्पेशल माझे भरपूर व्हिडिओज आहेत. तुम्ही वास्तुशांत करण्याआधी थोडंसं रिन्युव्हेशन करून घ्या, वास्तूनुसार योग्य ते बदल करून घ्या. वास्तुशांत तुम्ही नक्की करू शकता. वास्तुपुरुष सोन्याचा आग्नेय दिशेत स्थापन करायचा. चारू पेणकर, रत्नागिरी, वा सगळं नाव आणि गाव पण दिलंय. नमस्कार सर, माझ्या फ्लॅटच्या द फ्लॅटचा वाढीव भाव वाढीव भाग पूर्व दिशेला असून तेथे बिल्डरने अटॅच टॉयलेट बाथरूम केले. पूर्ण सोसायटी विदिशा जागेत बांधकाम केले आहे. यावर उपाय सांगा. जरा हा क्रिटिकल विषय आहे. आपण प्लॅन कन्सल्टन्सी करून पाहू. कोण पूर्व, ईशान्य, उत्तर टॉयलेट येणं योग्य नाही आहे, अशुभ तत्व निर्माण होतं. आपल्याकडे प्लॅन कन्सल्टन्सी हा एक उपाय आहे किंवा वास्तू व्हिजिट ऑफिसशी तुम्ही बोलून घ्या. भागवत कोंडे, नमस्कार सर, मी नवीन जागा घेतली आहे, पण चार दिशा लांबी रुंदीला समान नाहीत, तर जागा चौकोनी बनवून बांधू शकतो का किंवा आणखी काय करू शकतो? लक्षात घ्या, घर बांधताय ना तर वास्तुतज्ञाच्या मार्गदर्शनाशिवाय पुढे जाऊ नका, कारण घर बांधणे ही सोपी गोष्ट नाही, एक अपत्याला जन्म देण्यासारखी आहे आणि अपत्याला जन्म देणे म्हणजेच एक नवीन वास्तू बांधणे. मग बेसिक लक्षात घ्या, आयताकृती चौकोनी आकाराला खूप महत्त्व आहे, पण परंतु आपल्याला किती उंचीवर बांधकाम करायचं आहे, किती बाय किती करायचं आहे, आयवे किती असावा, ह्या सगळ्या गोष्टींचं कॅल्क्युलेशन आपल्याकडे मिळेल. त्यामुळे ऑफिसच्या नंबरला कॉल करून नाव नोंदणी करा. यानंतर ना माया अमरावती, सर कर्ज फेडण्यासाठी उपाय सांगा. दरवाजाला लिंबू मिरची लावावी का? निगेटिव्हिटी घरात येऊ नये म्हणून दरवाजाला काय लावावे? तर आता दरवाजाची निगे दरवाजाचे निगेटिव्हिटी येऊ नये यासाठी आमच्याकडं स्पेशल एक हँगिंग आहे, ज्याच्यामध्ये सॅलेनाईट आणि दुसरं ब्लॅक टर्मोलिनचं एक पेंडंट आहे, आता जस्ट लॉन्च झालं आहे, ते तुम्ही मागवू शकता. यानंतरनं दरवाजाला लिंबू मिरच्या लावू नका. कर्ज फेडण्यासाठी तुम्ही गणपतीची उपासना, ऋणमोचन गणेश तुम्ही स्तोत्र वाचू शकता. आग्नेय दिशा ठीक करू शकता. आग्नेय दिशेला पाणी, आग्नेय दिशेला कुठे जर जलतत्व आलं तर फायनान्शियली आपण वीक राहतो, आरोग्याच्या तक्रारी राहतात. ह्या बेसिक गोष्टी आहेत. यानंतरनं पायराईट, मी जसं ब्रेसलेट घातलं आहे तसंसुद्धा तुम्ही वापरू शकता. यानंतर Mahesh Kumar, please suggest remedy for south west cut. तर साऊथ वेस्ट कटला कोणती रेमेडी आहे? तर कन्सल्टन्सी घेतल्याशिवाय कुठलाही उपाय करू नका, कारण तो नैऋत्येचा ॲक्च्युली कॉर्नर कट आहे का आणि तो तुम्हाला खरंच बॅड एनर्जी देतोय का हे आपल्याला बघितलं पाहिजे. आणि साऊथ वेस्टपेक्षा तुमच्या घरात ईशान्येचा सुद्धा दोष आहे, ब्रह्मस्थानाचाही दोष आहे. ऑफिसला कॉल करा, प्लॅन कन्सल्टन्सी करू आणि त्याचा उपाय करू. सध्या नैऋत्येचा काही दोष तुम्हाला वाटत असेल तर गुरुची उपासना नक्की करा.
यानंतर आहे गिरीश धुरी सर. वडिलांच्या निधनाने सुतकामुळे संकष्टी चतुर्थी आणि मंगळवारचा उपवास सुटला तर पुन्हा करायचा असेल तर कधीपासून करू शकतो? सुतक संपल्यानंतर ना तुम्ही पुन्हा करू शकता. याला वार्षिक नियम काही लागू होत नाहीत, त्यामुळे सुतक संपल्यानंतर ना म्हणजे समजा चौदावा पंधरावा संपल्यानंतर एक महिना जाऊ दे, महिन्याचं श्राद्ध झाल्यानंतर ना तुम्ही रेग्युलर हे सुरू करू शकता. यानंतर आहे <clears throat> Rajesh कुंभार सर, फायनान्शियली खूप प्रॉब्लेम आम्हाला होता. वास्तू तथास्तू कुंडली मार्गदर्शन घेतल्यानंतर बरेचसे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले आणि आम्हाला आता आमची वास्तू व्हिजिट करायची असेल तर काय करावं लागेल? तर <clears throat> तुमच्या इथे वास्तू व्हिजिट करता येते. महाराष्ट्रात मी सगळीकडे वास्तू व्हिजिटला जातो. ज्यांना जमत नाही ते माझ्याकडनंच प्लॅन कन्सल्टन्सी पण घेऊ शकतात. निदान काय होतं, योग्य मार्गदर्शन मिळाल्यामुळे मिळाल्यामुळे आपलं पुढे तरी चांगलं व्हायला सुरुवात होतं. बघा, एक कुंडलीचं मार्गदर्शन घेतलं तर इतकं सगळं चांगलं झालं. वास्तू परफेक्ट मार्गदर्शन घेतलं तर आपल्याला किती छानपैकी इफेक्ट नक्की मिळू शकतो. यानंतर पुढचा प्रश्न आहे स्वप्ना राजू कांबळे. <clears throat> Sir, आमच्याकडे बऱ्याच वेळेला आम्ही आम्ही बऱ्याच वेळेला ज्योतिष तज्ज्ञांना कुंडली दाखवली, परंतु आम्हाला तुमचे मार्गदर्शन हे घ्यावयाचे आहे. आमच्या शेजारी राहणारे पुजारी यांनी आपले मार्गदर्शन घेतले होते आणि त्यांच्या मुलाचे लग्न मुला मुलाचे लग्न ठरले. आम्हाला आता मार्गदर्शन हवे, काय करावे? हा तसा खूप काही अवघड प्रश्न नाही आहे. तुम्हाला खाली जो नंबर दिसतोय ना, किंवा या यूट्यूबवरती तुम्हाला इथे उजव्या हाताला डाव्या हाताला जो नंबर दिसतो की अपॉइंटमेंटसाठी संपर्क नव्वद एकवीस नऊशे सहाशे हा वास्तू तथास्तूचा कस्टमर केअर नंबर आहे. या नंबरवरती तुम्ही सोमवार ते शनिवार कॉल करू शकता. ऑफिस सकाळी दहा वाजता सुरू होतं, साडेसहाला संपतं. दहा ते साडेसहा या वेळामध्ये ऑफिस सुरू असतं. ऑफिसच्या नंबरवरती कॉल करा आणि माझ्या कुंडलीच्या अपॉइंटमेंटसाठी तुम्ही नाव नोंदवू शकता. आता कुंडलीच्या अपॉइंटमेंटची थोडीशी सविस्तर माहिती देतो की ऑनलाईन कुंडली जे बाहेरगावचे आहेत, पुण्यात येणं शक्य नाही आहे, त्यांनी ऑनलाईन मार्गदर्शन घेऊ शकता. तेही मार्गदर्शन मीच देणार आहे. लेखी कुंडली तुमच्याकडे येते, साठ पानी प्रिंटेड कुंडली आणि माझा रिपोर्ट लेखी येतो. हे ऑनलाईनचा विषय. जे प्रत्यक्ष येतात त्यांच्यासाठी दोन स्लॉट आहेत. एक पन्नास मिनिटाचा अपॉइंटमेंटचा स्लॉट आहे आणि दुसरा आहे तो तीस मिनिटाचा आहे. त्याचे चार्जेस किती आहेत, काय आहेत, हे ऑफिसला तुम्ही बोलू शकता. मुलांची लग्न होत नाही आहेत, मुलं अभ्यास करत नाहीत, फायनान्शियली प्रॉब्लेम आहे, नवरा बायकोमध्ये वाद सुरू आहेत, जमिनीच्या काही समस्या आहेत, कुठल्याही प्रकारचे लिटिगेशन्स आहेत, कर्ज वाढत चाललं आहे, आरोग्याच्या तक्रारी आहेत, विविध प्रकारच्या समस्या, घरच नवीन होत नाही आहे, नवीन घर बांधून पूर्ण होत नाही, अशा काही समस्या तुमच्याकडे असतील तर तुम्ही वास्तू आणि ज्योतिष माझं मार्गदर्शन घेऊ शकता. याचं कारण आहे की परफेक्ट आणि परफेक्ट मार्गदर्शन हे माझ्याकडे मिळतं. अपॉइंटमेंटची प्रोसेस सोपी आहे. नव्वद एकवीस नऊशे सहाशे या नंबरला कॉल करा आणि प्रॉडक्ट पाहिजे असतील तर खाली मी वेबसाईट दाखवली आहे, वास्तू तथास्तू डॉट कॉम या वेबसाईटला जा आणि घरपोच सगळे प्रॉडक्ट ऑर्डर करा. प्रश्नाची उत्तर कशी वाटत आहेत कमेंट बॉक्समध्ये टाका. भरपूर प्रश्न येऊ द्या. दर सोमवारी आणि दर गुरुवारी रात्री नऊ वाजता हा प्रोग्राम तुम्हाला पाहायला मिळतोय. प्रश्न तुमचे, उत्तर मकरंद सरांचे. शुभ.